सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अखेर दिलासादायक बातमी आलेली आहे. तर चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कापूस दरासंदर्भात अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळतील. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. तर इथे पाहू शकता आता बाजारभाव आपल्याला कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाहायला मिळत आहे ते शेवटी जाणून घेणार आहोत. त्याआधी थो छोटीशी एक अपडेट आहे ती जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, खानदेशात सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्राची संख्या कमीच, खेडा खरेदीत कमी दर. जळगाव खानदेश भारतीय कापूस महामंडळाची सीसीआय कापूस खरेदी रखडत सुरू झाली आहे. कमी मजूर अधिकाऱ्यांची कमतरता आदी कारणामुळे काही केंद्र सुरू तर काही बंद अशी स्थिती आहे. कापूस घरात पडून असून तो विकण्यासाठी पुरेशी केंद्र नसल्याचा शेतकऱ्यांची चिंता वाढवली आहे. खानदेशात मागील महिन्यात सीसीआयने कापूस खरेदी सुरू केली आहे. महा पहिले खरेदी केंद्र पहूर, जामनेर, जिल्हा जळगाव येथे सुरू झाले. यानंतर पाचोरा, जळगाव व जळगाव शहरातील खरेदी केंद्र सुरू झाले, परंतु अन्य खरेदी केंद्र सुरू नाही आहेत. खानदेशात सीसीआयची सुमारे अकरा खरेदी केंद्र निश्चित झालेली होती. अशा प्रकारे या अपडेटमध्ये पाहायला मिळत आहे. तर कोणत्या ठिकाणी बाजारभाव वाढलेले आहेत ते आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर या ठिकाणी पावती पाहू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाला सात हजार पाचशे पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना विश्वास बसत नसेल ते पुन्हा एकदा इथे पावती पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस दरासंदर्भात काही बाजारभाव व छोटीशी एक अपडेट. तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.